बीड जिल्ह्यात नुकतीच लोकसभा निवडणूक ही काही किरकोळ घटना वगळता अत्यंत शांततेत पार पडली. या शांततेत पार पाडण्यासाठी आम्हाला समाजातील विविध घटकांनी अमोल असे सहकार्य केले. परंतु निवडणुकीनंतर काही विघ्नसंतोषी लोक निवडणुकीच्या अनुषंगाने वेगवेगळ्या जातींमध्ये तेढ निर्माण व्हावी किंवा धार्मिक तेढ निर्माण व्हावी या दृष्टीने सोशल मीडियावर काही भडक पोस्ट करत आहेत. त्यानंतर त्याच्यावर कॉमेंट्स आणि काही व्हिडिओज, फोटोज, मॉर्फ व्हिडिओ हे पोस्ट करून सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न हा केला जात आहे. आमची सायबर टीम, आमचे जे सायबर ब्रँच आहे, ही यावर लक्ष ठेवून आहेच. तसंच आपला बीड जिल्हा जो आहे तो वारकरी संप्रदायाचा जिल्हा आहे. या जिल्ह्याने राज्याला, या राज्यातील जनतेला विविध संत महात्मे दिलेले आहेत. संत शिकवणीप्रमाणे जो भेदाभेद आहे तो भेदाभेद विरहित लौकिक, आपल्या जिल्ह्याचा लौकिक हा आपल्याला टिकवायचा आहे. तरी कोणीही कोणाच्याही भावनांना ठेच पोहोचेल, कोणाचा अपमान होईल, कोणाचं व्यंग यावर बोलणे यामुळे किंवा कोणाला हीन वागणूक देऊन त्यांच्या भावनांना ठेच पोहोचेल अशा पद्धतीचं पोस्ट किंवा कॉमेंट हे सोशल मीडियावर कोणी टाकू नये. सर्वांचा मान सन्मान राखला जाईल ही आपली संस्कृती आहे, ती जोपासावी. जर कोणी अशा पद्धतीच्या ऑब्जेक्शनेबल पोस्ट सोशल मीडियावर लोड करेल, अपलोड करेल तर त्यावर कडक कारवाई केली जाईल. परंतु सर्वांनी जर सोशल मीडियाचा जर जबाबदारीपूर्वक जर वापर केला तर कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही आणि कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आपलं सहकार्य अपेक्षित आहे. सर्वांनी सोशल मीडियावर जबाबदारीपूर्वक आपला वापर करावा ही विनंती करतो. धन्यवाद.